आता बातमी आहे Walmik Karadच्या संपत्ती संदर्भातली. बीड प्रकरणातला मास्टरमाइंड Walmik Karadची एक एक प्रकरण आता बाहेर येऊ लागली आहेत. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात दाखल केलेल्या चार्जशीटमधून आणखी नवीन माहिती पुढे आली आहे. याद्वारे Walmik Karadच्या संपत्तीचा तपशीलच N D T V मराठीच्या हाती लागला आहे. किती आहे Walmik Karadची संपत्ती आपण पाहूयात.
पायात चप्पल नाहीत, अंगात साधा कुर्ता आणि पायजमा, भरजरी दागिन्यांचाही शौक नाही. संतोष देशमुखांना हाल हाल करून मारण्याचा आरोप असलेल्या Walmik Karadचा हा वरकरणी अवतार. पण हा फक्त एक मुखवटाच होता आणि वाल्मिक हा जणू कुबेराचाच खजिनदार होता हे आता समोर येऊ लागलंय. कारण हा Walmik Karad तब्बल एकशे पंधरा कोटींच्या मालमत्तेचा मालक असल्याचं आरोपपत्रातून समोर आलंय. त्याच्याकडे जॅगवार, मर्सिडीज, बी एम डब्ल्यू आणि फोर्ड इंडेवर सारख्या महागड्या गाड्या आहेत, हायवा ट्रक आणि जे सी बी सारखी वाहनं आहेत आणि गोल्डन कलरचा आयफोन सिक्स्टीन प्रो आहे.
Walmik Karadनं त्याचा एक मोबाईल फोन, त्याचा सगळा डेटा हा डिलीट केलेला होता, परंतु तपास अधिकाऱ्यांनी नवं तंत्रज्ञान वापरून तो डेटा रिकव्हर केला आणि त्या डेटामधनं असं दिसतं आहे की Walmik Karadची दोन हजार कोटीची वगैरे नाही, पण पुण्यामध्ये किमान दीडशे कोटी रुपयाची संपत्ती आहे आणि याशिवाय त्याच्याकडे रोल्स रॉयस, ऑडी अशा महत्त्वाच्या आणि मोठ्या किमतीच्या गाड्या पण आहेत, त्या सगळ्या जप्त झाल्या.
संतोष देशमुख हत्या प्रकरणी मुख्य आरोपी Walmik Karadच्या श्रीमंतीचा तपशील उघड झाल्यानंतर आता पोलिसांनी त्याच्या गाड्यांवर आणि मालमत्तेवर कारवाई करण्यास सुरुवात केली.
हे संपत्तीचे तपशील अनेक अर्थाने महत्त्वाचे आहेत, कारण जेव्हा एखाद्या गुन्ह्यामध्ये मकोका या कायद्याची अंमलबजावणी सुरू होते तेव्हा त्या कायद्यातच म्हटलेलं आहे की संघटित गुन्हेगारी याचा अर्थ या गुन्हेगारीच्या माध्यमातून किती मालमत्ता ह्या मंडळींनी जमा केली आहे ते जप्त करणं. अनेक वेळेला जेव्हा पोलिसांनी ह्या प्रकरणामध्ये रिमांड घेतला त्या प्रत्येक वेळेला ह्या सगळ्या मंडळींची वेगवेगळ्या ठिकाणी संपत्ती आहे असं पोलीस न्यायालयामध्ये सांगत होते. आता हा आर्थिक व्यवहाराचा स्रोत जो गुन्हा घडला आहे तो याच कारणासाठी घडलेला होता की खंडणी घ्यायची आणि या खंडणीतून वेगवेगळ्या ठिकाणी संपत्ती जमा करायची, असाच प्रकार हा या तपासादरम्यान उघड झालाय. पण त्याचे आणखी तपशील बाहेर येणं बाकी आहे. आल-, Walmik Karad शिवाय आणखी किती जणांची किती कोटीची संपत्ती आहे.
Walmik Karad हा धनंजय मुंडेंचा राईट हँड, त्यामुळे वाल्मिककडे सापडणाऱ्या संपत्तीचा थेट संबंध हा धनंजय मुंडेंशी लावला जातोय. पण त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट ही की वाल्मिकच्या त्या नव्या आयफोन सिक्स्टीन मधून रिकव्हर होणाऱ्या डेटामध्ये आणखी कोणती रहस्य दडली आहेत देव जाणे. Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.